हाय, हॅलो प्रीतीताई, स्वागत आहे तुमचं पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती. ताई, तुम्ही पुण्याचे आहे, मी पण पुण्याचे. ॲक्च्युली माझं सासर पुणे आहे. 10 वर्ष आम्ही पुण्यात राहिलो माहिती आहे का. आता मुंबईत आलो, 4-5 वर्ष झाले. तुम्ही पुण्यात कुठे राहता ताई? मी रात्रीच तुमचं चॅनल सर्च केलं आणि सबस्क्राईब पण केले आणि तुम्हाला नाव लक्षात येत नव्हतं ना, तायडे लक्षात येत होतं पण नाव लक्षात येत नव्हतं ना. जॉईन. ॲक्च्युली तुमचा व्हॉट्सअप नंबर पाहिजे होता, तेव्हा ते लिंक शेअर करता येते. इन्स्टाला सांगा. हां, चालेल चालेल. माझं पण इन्स्टाला आहे विद्या तायडे. तुमचं काय आहे? विद्या तायडे सर्च केलं ना तर येते माझं. हाच व्हाईट म्हणजे भीमकन्या विद्या तायडे. तुमचं काय इन्स्टाला ID? अच्छा अच्छा, हां हां हां, चालेल चालेल. हां, मी पण माझा नंबर तुम्हाला सेंड करते. संपली का तुमची लाईव्ह? छान लाईव्ह घेता तुम्ही. ॲक्च्युली मी आत्तापर्यंत काहीच यूट्यूबवर काही रिस्पॉन्स अगोदर खूप असायचे आणि आता मागच्या महिन्यात म्हणजे मागच्या वर्षीपासून ऑगस्ट महिन्यापासून बिलकुल बंद आहे आणि कधीतरीच अपलोड करते व्हिडिओ, कारण की माझे सासरे एक्सपायर झाले ना, त्याच्यानंतर इच्छाच होत नव्हती व्हिडिओ अपलोड करायची. आणि आता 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 भीमजयंती झाली तेव्हापासून छान म्हणजे ॲटोमॅटिकच सबस्क्रायबर वाढले आणि व्ह्यूज पण यायला लागले. त्याच्यामुळं मी आत्ताच म्हणजे असं थोडासा इंटरेस्ट आला की चला आता परत चालू करूया. तर माझा वॉच टाईम पण कंप्लीट होत आलेला, पण मग नंतर मूड ऑफ झाला, सर्व मूड ऑफ झाला की नको आता. आता परत असं वाटतं की चला आता परत सुरुवात करूया, आता नव्यानं परत सुरुवात करते. निलेश चौधरी <laughs> मी देणार प्रीतीताईकडून मी तुम्हाला गिफ्ट देणार. <laughs> चालेल का निलेश दादा तुम्हाला? आपण सर्वजण ना छोटे छोटे युट्यूबर आहेत ना, आता थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. मी तर खूप दिवसाची सांगते कुठं पण ह्याला की एकमेकांना सपोर्ट करायचा. सपोर्टर आहेत ना ते तुमचे पाठलाग करणार ना फिरते ताई तुमचा. काही नाही, काही नाही. लाईव्ह घेताना टुगेदर म्हणून ऑप्शन येतं, ते फक्त ऑन करायचं असते आणि ॲटोमॅटिक जॉईन होऊन जाते. फक्त लिंक शेअर करावी लागते. जॉईन करताना काहीच नाही करावं लागत. पैसे वगैरे काही नाही, मेंबरशिपला पण काही पैसे नाही लागत त्याला. आपण किती पण जणांना जॉईन करू शकतो त्याच्यामध्ये, अनलिमिटेड. म्हणून तर मी रात्री कैलासच्या व्हिडिओला बोलले ना की मी सगळ्यांना घेते, कारण मग मला माहिती आहे ते कसं हे करायचं. अच्छा, ओके, भाऊ आहेत तुमचे. बरोबर. ती लिंक तिथंच आपण जेव्हा ते ऑन ऑन करतो ना तेव्हा ते लिंकचं पण ऑप्शन येतं आणि कॉपी पण होती ती ॲटोमॅटिकच. तर बघ बाळा कोणी कॉपी झाल्यानंतर ती व्हॉट्सअपला किंवा मग तुमच्याकडे त्यांचं काही असेल तर हे करायचं. पकड बाळा. आमचं ॲक्च्युली आता सिलेंडर आलेलं आहे, मी सिलेंडर घेते. बोल.